नात्याची दोर तेव्हा तुटते जेव्हा एका बाजूला अहंकार असतो आणि दुसऱ्या बाजूला खोल शांतता. आजची गोष्ट आहे मेघनाची, जिच्यासाठी सासूचं प्रत्येक बोलणं ओझं होतं. पण तिला हे माहीत नव्हतं की ज्या सासूला ती घराबाहेर काढत आहे, तीच तिच्या कोलमडलेल्या संसाराचा शेवटचा आधार होती. काय होतं त्या लाल डायरीचं रहस्य, ज्याने सुनेला जन्मभराचा पश्चाताप दिला? पहा या हृदयस्पर्शी गोष्ट. मेघना शहरातल्या एका मोठ्या कंपनीत कामाला होती. ती आधुनिक विचारांची, स्वतंत्र आणि कडक स्वभावाची होती. तिला कोणाचंही टोकणं किंवा अडवणूक आवडत नसे. तिचा पती समीर याने आपल्या आईला, राधाबाईंना, गावाहून शहरात बोलावले होते, जेणेकरून त्या त्यांच्या 5 वर्षांच्या मुलाचा, आर्यनचा, सांभाळ करू शकतील. राधाबाई अत्यंत साध्या आणि जुन्या वळणाच्या होत्या, ज्यांच्यासाठी त्यांचं कुटुंबच सर्वस्व होतं. पण सुरुवातीपासूनच मेघना आणि राधाबाईंचे पटत नसे. राधाबाई नेहमी म्हणायच्या, "मेघना, बाहेरचं जेवण कमी करत जा, प्रकृतीला चांगलं नाही," किंवा "पैसे थोडे जपून वापर, लेकाच्या भविष्यासाठी कामाला येतील." मेघनाला या गोष्टी सल्ला म्हणून नाही, तर हस्तक्षेप म्हणून वाटायच्या. तिला वाटायचं की सासू तिच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करते आहे. एके दिवशी मेघना ऑफिसमधून दमून घरी आली. तिने पाहिलं की राधाबाईंनी तिची एक महागडी साडी धुताना त्यावर चुकून साबणाचा डाग पाडला होता. बस, मेघनाचा संयम सुटला. "आई, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत लुडबुड करायची सवयच झालीय. घर चालवणं तुमच्या बसची गोष्ट नाहीये. तुम्हाला का कळत नाहीये की तुमच्यामुळे माझ्या मानसिक शांततेचा भंग होतोय?" मेघना जोरात ओरडली. राधाबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या हळूच म्हणाल्या, "लेकी, मी तर फक्त तुला मदत करायला बघत होते." पण मेघनाने त्यांचं काहीच ऐकलं नाही. तिने समीरला स्पष्ट सांगितलं, "एक तर या घरात राधाबाई राहतील, नाहीतर मी आणि आर्यन यांना उद्याच्या उद्या कोणत्या तरी वृद्धाश्रमात सोडून या." समीर हतबल होता. त्याला पत्नी आणि मुलाची साथ हवी होती. दुसऱ्याच दिवशी त्याने जड अंतःकरणाने आपल्या आईला शहराबाहेरच्या एका जुन्या वृद्धाश्रमात सोडलं. राधाबाईंनी निघताना एक शब्दही काढला नाही. त्यांनी फक्त आपल्या जुन्या पिशवीतून एक लाल डायरी काढली आणि ती आपल्या उराशी धरून त्या निघून गेल्या. शहराच्या त्या कोपऱ्यात राधाबाई एकट्या झाल्या, पण मेघना खुश होती. तिला वाटलं आता ती आपल्या मनाप्रमाणे जगू शकेल. 6 महिने उलटले. मेघनाने कधीच राधाबाईंची साधी चौकशीही केली नाही. एके दिवशी अचानक वृद्धाश्रमातून फोन आला. राधाबाईंचं निधन झालं होतं. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. समीर आणि मेघना तिथे पोहोचले. राधाबाईंचा देह शांत पडला होता. त्यांच्या डोळ्यात अजूनही एक अधुरी ओढ दिसत होती. तिथे असलेल्या मॅनेजरने समीरच्या हातात एक जुनी पिशवी दिली. "हे त्यांचं शेवटचं सामान आहे. त्या नेहमी म्हणायच्या की हे माझ्या सुनेसाठी आहे." मेघनाने ती पिशवी उघडली. त्यात तीच जुनी लाल डायरी होती. मेघनाला वाटलं यात पण माझ्याबद्दल तक्रारीच लिहिल्या असतील. पण जसं तिने डायरीचं पहिलं पान उलटलं, तसा तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मेघनाने थरथरत्या हाताने त्या लाल डायरीचे पहिले पान वाचायला सुरुवात केली. तिला वाटले होते की त्यात घरगुती हिशेब किंवा तिच्याबद्दलच्या तक्रारी असतील, पण तिथे काहीतरी वेगळंच होतं. डायरीच्या पहिल्या पानावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, "माझ्या मेघना लेकीसाठी."
मेघना स्तब्ध झाली. लेकीसाठी? जिने सासूला घराबाहेर काढलं, तिला या माऊलीने लेक म्हटलं होतं? मेघनाने पुढची पाने चाळायला सुरुवात केली. प्रत्येक पानावर तारखेनुसार हिशेब लिहिला होता, पण तो हिशेब भाजीपाल्याचा नव्हता. डायरीत लिहिलं होतं, 12 मार्च. आज मेघनाचा वाढदिवस होता. तिने ऑफिसच्या पार्टीत खूप पैसे खर्च केले. तिला वाटलं असेल मी तिला टोकते, पण आज मी तिच्या नावे 5,000 रुपये बाजूला काढून ठेवलेत. उद्या जर तिची नोकरी सुटली किंवा काही अडचण आली तर हेच पैसे तिला सावरतील. मेघनाचे डोळे पाणावले. तिने पुढचे पान उलटले. 25 मे. आज मेघना खूप रडत होती. ऑफिसमध्ये तिचं प्रमोशन हुकलं होतं. तिला वाटलं मला काही समजत नाही, पण मी देवासमोर बसून प्रार्थना करत होते. आज तिच्या नावे मी माझ्या साड्यांचे पैसे वाचवून सोन्याची एक छोटी लगड घेतलीय. माझ्या लेकीला दागिन्यांची खूप आवड आहे. तिच्या कठीण काळात तिला हेच उपयोगी पडेल. मेघना आता हुंदके देऊन रडू लागली होती. डायरीच्या प्रत्येक पानावर राधाबाईंनी मेघनाच्या सुखासाठी केलेल्या त्यागाची नोंद होती. राधाबाईंनी शहरात आल्यापासून स्वतःसाठी एक नवीन साडीसुद्धा घेतली नव्हती. मेघना त्यांना घर खर्चासाठी जे पैसे द्यायची, त्यातील एक एक पैसा वाचवून त्यांनी एका वेगळ्या बँक खात्यात जमा केला होता. डायरीच्या मधल्या भागात एक अत्यंत धक्कादायक मजकूर होता, जो वाचून मेघनाचे पाय लटलटू लागले. 15 ऑगस्ट. आज डॉक्टरांनी सांगितलं की माझ्या हृदयात मोठा दोष आहे. शस्त्रक्रिया करावी लागेल आणि त्याला खूप खर्च येईल. समीरकडे पैसे मागितले तर तो मेघनाचे दागिने मोडेल किंवा घराचं कर्ज काढेल. माझ्यासाठी माझ्या मुलाचं घर गहाण पडलेलं मला चालणार नाही. मी ठरवलंय, मी उपचार करणार नाही. तो पैसा मी मेघना आणि आर्यनच्या भविष्यासाठी राखून ठेवीन. मी तर आता थकले, पण त्यांचा संसार सुखाचा झाला पाहिजे. मेघनाला आता आठवलं की त्या काळात राधाबाई वारंवार छातीत कळ येते म्हणून सांगायच्या, पण मेघना त्यांना वय झालं की असं होतंच, तुम्ही फक्त नाटक करताय असं म्हणून गप्प करायची. राधाबाईंनी स्वतःचा जीव पणाला लावला होता, फक्त सुनेच्या आणि मुलाच्या पैशाची बचत व्हावी यासाठी. डायरीच्या शेवटच्या पानावर ज्या दिवशी मेघनाने त्यांना वृद्धाश्रमात सोडलं होतं त्या दिवसाची नोंद होती. अतिशय कातर आणि थरथरत्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, आज मी घरातून बाहेर पडले. मेघना रागावली होती. कदाचित माझं असणं तिला जड जात होतं. पण बाळा, तू काळजी नको करू. मी वृद्धाश्रमातही सुखात राहीन. तुला हवं होतं ना की मी तुला टोकू नये. आता मी तुला कधीच काही विचारणार नाही. पण एक लक्षात ठेव, तू खूप काम करतेस, स्वतःच्या शरीराकडे लक्ष दे. कपाटाच्या खालच्या कप्प्यात एका जुन्या डब्यात मी तुझ्यासाठी काहीतरी ठेवलं आहे. जेव्हा तुला खूप गरज भासेल तेव्हाच तो डबा उघड. माझी लेक कधीच कोणासमोर हात पसरायला नको, एवढीच या म्हातारीची इच्छा. मेघना तिथे जमिनीवर कोसळली. तिला आपल्या कृत्याचा इतका भयंकर पश्चाताप होत होता की तिला वाटत होतं पृथ्वीने दुभंगून आपल्याला पोटात घ्यावं. समीर बाजूला उभा राहून हे सगळं वाचत होता. त्याचेही डोळे अश्रूंनी डबडबले होते. ज्या माऊलीला त्यांनी ओझं समजून कचऱ्यासारखं बाहेर फेकलं, तिनेच त्यांच्यासाठी स्वतःच्या आयुष्याचा होम केला होता.
वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने एक छोटा कपाटाचा चावीचा जुडका समीरकडे दिला. राधाबाईंनी मरणापूर्वी सांगितलं होतं की ही चावी त्यांच्या सुनेला द्यायला विसरू नका. मेघना आणि समीर तातडीने घरी पोहोचले. मेघनाने धावत जाऊन कपाटाचा तो खालचा कप्पा उघडला. तिथे एक जुनं स्टीलचं डब्बा होतं. डब्बा उघडताच मेघनाचे डोळे विस्फारले. त्यात सोन्याच्या दोन बांगड्या, एक सोन्याचं साखळी आणि एक बँक पासबुक होतं. त्या पासबुकवर मेघनाच्या नावावर तब्बल 10 लाख रुपये जमा होते. हे तेच पैसे होते जे राधाबाईंनी आयुष्यभर काटकसर करून आणि स्वतःच्या आजारपणाचे उपचार टाळून जमा केले होते. पण त्या पैशांसोबत एक छोटी चिठ्ठी होती, ज्याने मेघनाचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. त्या चिठ्ठीत असं काहीतरी लिहिलं होतं ज्याचा मेघनाने स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या जुन्या डब्यात असलेल्या चिठ्ठीवर राधाबाईंनी शेवटचे काही शब्द लिहिले होते. मेघना, हे दागिने आणि पैसे तुझ्या हक्काचे आहेत, पण तुला एक गुपित सांगायचं राहून गेलं. जेव्हा तू मला वृद्धाश्रमात सोडायला निघाली होतीस, तेव्हा तुझ्या डोळ्यात मला जो राग दिसला, तो राग तुझ्यावर नव्हता, तर तो कामाच्या तणावाचा होता. मला माहिती आहे तू वाईट नाहीस, तू फक्त थकली आहेस. हे पैसे तुझ्यासाठी नाहीत, तर जेव्हा तुला वाटेल की तुला आता आरामाची गरज आहे, तेव्हा तू तुझ्या स्वप्नांसाठी हे वापर. आणि हो, माझ्या साडीचा तो साबणाचा डाग, तो खरा तर डाग नव्हता ग. मी त्यावर तुझ्या आवडीचं अत्तर लावायला गेले होते आणि बाटली सांडली. मला वाटलं तुला सुवास आवडेल, पण सगळं उलटं झालं. मला माफ कर. हे वाचून मेघना पूर्णपणे कोसळली. तिला जाणीव झाली की ज्या सासूला ती शत्रू समजत होती, त्या सासूने तिच्या प्रत्येक लहान मोठ्या सुखाचा विचार केला होता. सासूने स्वतःच्या उपचाराचे पैसे वाचवून सुनेसाठी बँक बॅलन्स सोडला होता, पण सुनेने मात्र सासूला आयुष्यातूनच बाद केलं होतं. मेघनाने त्याच क्षणी एक कठोर निर्णय घेतला. तिने आपल्या हातातील सर्व सोन्याचे दागिने उतरवले. तिने ठरवलं की जोपर्यंत ती या गुन्ह्याचं प्रायश्चित्त करत नाही, तोपर्यंत ती स्वतःसाठी एकही पैसा खर्च करणार नाही. मेघनाने सासूने दिलेल्या त्या 10 लाख रुपयात आपली सर्व बचत टाकली आणि शहरात एक भव्य राधा स्मृती वृद्धाश्रम सुरू केला. पण हे फक्त नावापुरतं वृद्धाश्रम नव्हतं. मेघनाने तिथे एक नियम केला की कोणत्याही मुलाला आपल्या आईवडिलांना तिथे सोडून जाता येणार नाही. जर कोणाला तिथे राहायचे असेल, तर मुलालाही दर आठवड्याला तिथे येऊन राहावे लागेल. तिने त्या आश्रमाच्या भिंतीवर सासूच्या डायरीतील ओळी लिहिल्या, जेणेकरून कोणत्याही सुनेला तिच्यासारखा पश्चाताप होऊ नये. मेघना आता प्रत्येक रविवारी तिथे जाते, तिथल्या सर्व वृद्धांची सेवा करते आणि त्यांना आपल्या आईसारखं मानते. तिने सासूचे ते सोन्याचे दागिने कधीच मोडले नाहीत. त्याऐवजी तिने ते आश्रमातील एका मंदिरात राधाबाईंच्या फोटोसमोर ठेवले, जेणेकरून सर्वांना कळेल की सासू ही फक्त सासू नसते, तर घराला जोडून ठेवणारी आई असते. बोध: नात्यात कधीकधी आपण शब्दांना महत्त्व देतो, पण त्या शब्दांमागची भावना आणि त्याग पाहायला विसरतो. आई-वडिलांना ओझं समजू नका, कारण जेव्हा ते जातात तेव्हा फक्त आठवणी आणि पश्चाताप उरतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली? पुढच्या कथेसाठी कोणता विषय हवा आहे? उदाहरणार्थ, शेतकरी बाप किंवा भावा बहिणीचे नाते. नक्की सांगा.